जालगडाच्या पायथ्याशी अतिक्रमणाशी कोणताही संबंध नसलेल्या मुस्लिम समाजांच्या गावांना ट्रेनिंग दिलेल्या दंगलखोरांनी टार्गेट केलेलं आहे ज्या पद्धतीने जाळपोळ झाली ज्या पद्धतीने गाड्या फोडल्या ज्या पद्धतीने महिलांना मारहाण झाली ज्या पद्धतीने घरात घुसून दुडगुस घातला आहे हे ट्रेनिंग घेतलेले दंगलखोर आहेत आणि दंगलीच्या ट्रेनिंग महाराष्ट्रात कोण देतं हे महाराष्ट्राला चांगलं माहीत आहे त्याच्यामुळे या दंगलखोरांना अटक झाली पाहिजे या घटनेचा ऑल इंडिया पॅन्थर सेना निषेध करत आहे महाराष्ट्रात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे यासाठी गृहमंत्र्यांनी भूमिका घेतली पाहिजे आणि निवडणुकीच्या तोंडावरती राजकीय भूमिकेसाठी जर कुणी धार्मिक तेढ निर्माण करून महाराष्ट्र अशांत करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांच्यावरती नव्या कायद्याअंतर्गत का गुन्हे दाखल झाले पाहिजेत अटक झाली पाहिजे आणि या ठिकाणी महाराष्ट्र अशांत करणाऱ्या आणि कायदा व सुव्यवस्था बिघडणाऱ्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे अशी गृहमंत्र्याकडे ऑल इंडिया पॅन्थरसेना मागणी करत आहे मुस्लिमांना टार्गेट करून सत्ता मिळवाल मुस्लिमांना टार्गेट करून आपली राजकीय पुळी भाजाल परंतु रक्त सांडून नेतृत्व मिळवणं हे महाराष्ट्राला शोभनीय नाही कोणत्याही नेतृत्वाला शोभनीय नाही कोल्हापूर राजेश्री शाहू महाराजांची नगरी तिथे धर्मांध प्रयोग करणं हे राजश्री शाहू महाराजांचं अवमान आहे त्याच्यामुळे दंगल भूमिका घेणं म्हणजे शाहू महाराजांचा अवमान करणं होय मी या चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या किरकनी न्यूज चॅनलला ला जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेल आयकॉन वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा